माऊली रामकृष्ण हरी. आपण लाईव्हला यावं, व्हिडिओला पाहावा असं आम्हाला सर्व लोकांना सांगणं आहे. सर्व लोकांना एक विनंती आहे. एक केस गळती थांबण्यासाठी काय उपाययोजना करता येतील का? ज्यावेळेला केस विंचरले जातात त्यावेळेला केसाचा पुंजकाच्या पुंजका समोर येतो. हा केसाचा पुंजका ज्यावेळेला पाहिला जातं त्यावेळेला आपल्याला आपले केस आपल्याला टक्कल तर पडणार नाही ना, अशी भीती विशेषतः भगिनींना होते. पुरुषांना सुद्धा या केस गळती किंवा केसांच्या समस्येमुळे हैराण असतात. तर आम्हाला एक उपाय सांगा, आम्हाला एक तेल द्या, आम्हाला एक तेल सुचवा, जेणेकरून आमची केस गळती थांबेल, असं बऱ्याच लोकांना वाटत असतं. आणि आजकाल जाहिरातीचं युग आहे, वेगवेगळ्या जाहिराती असतात की अमुक अमुक तेल वापरा आणि केस गळती थांबवा, असे बरेच सांगितले जातात अशा गोष्टी. पण यांनी फरक पडतो का? तर माझं असं म्हणणं आहे की नुसतं तेल वापरल्यानं तुम्हाला विशेष असा काय फरक, लाक्षणिक फरक पडेल, तात्पुरता फरक पडेल, परंतु शंभर टक्के फरक पडेल याची शाश्वती बिलकुल देता येत नाही. तर शंभर टक्के केस गळती थांबवण्यासाठी काय उपाययोजना आहेत का, असे बरेच प्रश्न मला बरेच लोक विचारत असतात. तर त्यांनी हा व्हिडिओ पाहावा, त्यांनी हा व्हिडिओतील बऱ्याच गोष्टी जाणून घ्याव्या. केस गळती पूर्णतः थांबवण्यासाठी तुम्हाला मी या ठिकाणी काही उपाय सांगणार आहे. आहारामधून आपण या गोष्टी जर घेतलाय, या गोष्टी खाताय तर तुमची केस गळती होणार नाही. कुठल्या गोष्टी आहारातून घ्यायच्या? तर तुम्ही जेवणामध्ये दुधाचा वापर करा. जेवणामध्ये दूध वापर केला तर केसांच्या मुळांना पोषण होतं. दुधामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं, आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. हे दुधातील कॅल्शियम आपल्या केसांच्या मुळांना घट्ट बांधून ठेवतं, घट्ट रोवून ठेवतं. त्यामुळं केस गळती ही समस्या होत नाही. आपण ज्या मुलींना पीसीओडीचा त्रास आहे अशा मुलींना जर विचारलं तर दूध दूध पिते का, म्हणजे जेवणामध्ये किंवा आहारामध्ये दूध असतं का, तर दूध आहारामध्ये नसतं. आहारामध्ये दूध नसल्यामुळं केस गळतीच्या समस्यांना सामोरं जाण्याचं प्रमाण हा मुलींमध्ये, स्त्री वर्गामध्ये जास्त आहे. दूध आवडत नाही, दूध पाहिलं की शिसारी येतं, दूध नुसतं तरी तोंडाला लावलं तरी उलटी येते, मळमळ येते, दूध पिलं तरी डोकं दुखतं, दूध पिलं तरी असे पचत नाही, दूध पचत नाही, असे बऱ्याच मुलींच्या अशा भावना असतात किंवा मुलींचे काय सांगतात की आम्हाला दूध कसलंच पचत नाही. त्यामुळे दुधाचा वापर जर केला तर केस गळती थांबण्याकडे वाटचाल नक्कीच होत असते. सकाळी उठल्या उठल्या दूध आणि तुपाचा मारा हा पूर्वीच्या काळी केला जायचा. त्यामुळे पूर्वीच्या काळी ज्या वयस्कर आजी आहेत त्यांची केस लांबसडक होते. विशेषतः केरळामध्ये, विशेषतः केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या भागामध्ये जी काही जुनी लोकं आहेत ते मुलीसुद्धा, नवीनसुद्धा आणि जुनीसुद्धा, त्यांचे केस वाढण्याचं कारण हे दुधातुपाचं त्यांच्या आहारामध्ये असतं. म्हणजे वेगवेगळे, म्हणजे तुपाशिवाय कुठलाही जिन्नस तयार होत नाही. दुधाशिवाय म्हणजे दुधाचे जिन्नस बरेच तयार होतात. तुम्ही जर साऊथचे जर काही आयटम बघितले, आपले कुकिंग काही थेरपीज बघितल्या किंवा कुकिंग गोष्टी बघितल्या, तर भरपूर असे गोष्टी असतात की दुधाचा वापर केला जातो, तुपाचा वापर केला जातो. शेवया शेवया हा केरळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केलं जातं. त्या भागामध्ये दुधाचा तुपाचा वापर पुष्कळ प्रमाणात असल्यामुळं त्यांची केस भयं म्हणजे खूप मोठे असतात, लांब लांबसडक केस असतात. तर त्याचा वापर तुम्ही करावा. आपल्याकडे मुगाचे तीन प्रकार पडतात, पिवळा मूग, हिरवा मूग आणि काळा मूग. आमच्या कोकणामध्ये काळा मूग जास्त प्रमाणात सापडतं. तर ज्यांना केसगळती समस्या असेल आणि मूग हे सर्व कडधान्यामध्ये पथ्यकर सांगितलेलं आहे, म्हणजे मुगाचा तुम्ही जास्तीत जास्त वापर करताय, तुमच्या वेगवेगळ्या समस्या कमी होतात, पोटाच्या तक्रारी कमी होतात किंवा वेगवेगळे त्रास कमी होतात. तर मुगाचा वापर करा, हिरव्या मुगाचा वापर, केस गळती शंभर टक्के थांबून जाईल. कडधान्य दररोज खावीत का? तर कडधान्य दररोज खाऊ नयेत असं मला तुम्हाला सर्व लोकांना सांगणं आहे. कडधान्य ही दररोज जर खाल्ली गेली तर पोटाच्या समस्या होत असतात. कारण पड कडधान्य खाल्ल्यानंतर कडधान्य जर तुम्ही वारंवार खात असाल तर कृमी उत्पन्न होते, आमनिर्मिती होते. त्यामुळे कडधान्य वारंवार खाऊ नयेत ते मला सर्व लोकांना सांगायचं आहे. गाजरामुळे केस वाढतात का हो? गाजर खाल्ल्यामुळं केस गळती ही समस्या कमी होती का? तर गाजर खाल्ल्यामुळं केस गळती समस्या कमी व्हायला नक्कीच मदत होते. त्यामुळे गाजराचा वापर हा तुम्ही आहारामध्ये करावा. गाजराची कोशिंबीर किंवा गाजराचा हलवा जर आहारामध्ये असला तर तुम्हाला केस गळती ही समस्या सुटायला नक्कीच मध्ये कमी होऊन जाईल. बीटाचा वापर जर तुम्ही आहारामध्ये केला, बीट बीट आपल्या सर्व लोकांना माहिती आहे, बीट रक्तवाढीसाठी बीटाचा वापर खूप मोठ्या प्रमाणात पूर्वीपासून केला जातो. तर बीट आहारामध्ये जर जास्त प्रमाणात असेल तर बीटाचा वापर जर जास्त प्रमाणात असेल तर केस गळती ही समस्या कमी व्हायला नक्कीच मदत असते. त्यामुळे बीटाचा वापर तुम्ही सर्व लोकांनी करावा. बीट बारीक करून कोशिंबीर जर खाताय तर तुम्हाला आराम पडून जाईल. बीट, काकडी आणि गाजर अशा पद्धतीने जर वापर केला तर तुमचा केसांची वाढ पाहायला नक्कीच मदत जाईल. परंतु हा दररोज वापर करायचा का? बीटाची काकडी, बीट आणि काकडी आणि गाजर हा दररोज खाऊ नये माझा असं म्हणाल, म्हणजे माझा ऐकाल तर, कारण आहारामध्ये बीट, काकडी, कोशिंबीर ह्याचा प्रमाणात वापर केला गेला पाहिजे. अति प्रमाणात अति सर्व वर्जित असं शास्त्रात सांगावे. त्यामुळं तुम्ही अधूनमधून म्हणजे आज खाल्लं उद्या नाही परवा असं जर चटण्यांचा वापर केला, म्हणजे कोशिंबीरचा वापर केला, बीटाचा, कोथिंबीराचा आणि काकडीचा, तर तुमच्या तुमची केस गळती ही कमी व्हायला नक्कीच मदत होऊन जाईल. तर हा उपाय हा उपाय आपण सर्व लोकांनी अवश्य करून घ्या अशी माझ्या सर्व लोकांना विनंती. शरीरामध्ये उष्णता जर भयंकर असेल, शरीरामध्ये उष्णता भयंकर असेल तर मनुक्याचा वापर करावा असं पूर्वीच्या काळी सांगितलं. तुमच्या काय अडचणी असेल तर मांडा हो. या ठिकाणी सध्या आहे लाईव्ह सेशनला, तर तुम्हाला तुमच्या समस्यांना उत्तर नक्कीच मिळेल मिळेल जाईल. तुमच्या समस्या कमेंट स्वरूपी अवश्य मांडा. पोट साफ होण्यासाठी सर्वात सोपा उपाय जर कुठला असेल तर मी मनुक्याचा बऱ्याच लोकांना करायला सांगतो. मनुका, किसमिस म्हणतो आपण त्याला, किसमिस. तर हा मनुका आपल्या शरीरातली उष्णता सुद्धा कमी करतं, आपलं पोट साफ, आतडे मऊ लुसलुशीत करतं. पोट साफ व्हायला या मनुक्याने नक्कीच मदत असते. साधारण वीस ते पंचवीस मनुके सकाळी आणि वीस ते पंचवीस मनुके संध्याकाळी चावून चावून खाताय तर तुमचं पोट चांगल्या पद्धतीने साफ होतं, शरीरातील उष्णता सुद्धा कमी होते आणि आतड्यांचं काम चांगल्या पद्धतीने होतं. त्यामुळे हा उपाय सर्व लोकांनी अवश्य करावा अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. खजूर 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 खाल्ल्यामुळं केस गळती कमी व्हायला नक्कीच मदत होत असते. खजूर हे पाळी नियमित करण्याचं काम करतं. म्हणजे पीसीओडीचा त्रास असेल, अहो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र अवश्य मारत जा. लोक व्हिडिओ पाहतात, बऱ्याच गोष्टी ऐकतात, परंतु हा व्हिडिओ बऱ्याच जणांना पाठवत नाहीत. पाठवा तुमच्या आप्त परिवारांना, पाठवा तुमच्या आप्तेष्टांना, पाठवा तुमच्या मित्रांना, पाठवा तुमच्या मैत्रिणींना, पाठवा तुमच्या घरातील सदस्यांना. तर काय असतं की आपण म्हणजे खजूर हा पा बघा आता बरेच मुली काय म्हणतात की पाळी त्यांची वेळेवर येत नाही, विशेषतः पाळी उशिरा येते. आणि ज्या पाळी मुलींची, ज्या महिलांची, ज्या माता भगिनींची पाळी उशिरा येते त्यांना केस गळती किंवा पीसीओडीचा त्रास असण्याची दाट शक्यता असते. आणि या पीसीओडीचा त्रास असल्यामुळं केस गळती या त्रासाला त्यांना बऱ्याच माता माय भगिनींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे केस गळती जर तुम्हाला टाळायची असेल तर खजुराचा वापर करावा. खजुराचा वापर कसा करायचा सांगतो. खजूर जरा उष्ण गुणात्मक असते, त्यामुळे खजूर जेवणामध्ये जेवण झाल्यानंतर नाश्त्याच्या वेळेला सकाळी आणि संध्याकाळी दोन खजूर घ्या. त्याच्यामध्ये पेड खजूर भेटले तर उत्तम. पेड खजूर घ्या, थोडं तूप टाका, थोडं बडीशेप टाका, चावून चावून खायचं. त्यानं पाळी रेग्युलर व्हायला, पाळी नियमित झाली तर केस गळती समस्या कमी होते. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी अशी आहे. तर आपल्याकडे म्हणजे शास्त्रामध्ये आवळा, आवळा आपल्या सर्व आवळा आवळा माहिती आहे का तुम्हाला? आवळा आवळा आवळापासून च्यवनप्राश तयार केलं जातं, धात्री रसायन तयार केलं जातं. आवळापासून आवळ्याचं च्यवनप्राश बाजारामध्ये मिळतं. हे आवळ्याचं च्यवनप्राश तुमच्या केस गळतीसाठी अतिशय उपयुक्त असतं. तुम्ही सकाळी एक किंवा दोन चमचे आवळ्याचे च्यवनप्राश खायचं चावून उपाशी पोटी, आणि नंतर काय दोन तीन तास काय खायचं नाही, कडकडून भूक लागलं खायचं. यानं केस गळती ही समस्या कमी व्हायला, केस गळती समस्या सुटायला <coughs> या साध्या सोप्या उपाय नक्कीच मदत असते. तर हा सिंपल उपाय, साधा उपाय आपण सर्व लोकांनी अवश्य करून घ्या अशी मला सर्व लोकांना विनंती आहे. मला सर्व लोकांना एक प्रार्थना आहे. केस गळतीसाठी तुम्ही यूट्यूबला डॉक्टर शिंदे केस गळती उपाय यूट्यूबला टाकले तर भरपूर माझे व्हिडिओ मिळतील. व्हिडिओ तुम्ही सर्व लोकांनी पाहून घ्या.
अशी मला तुम्ही सर्व लोकांना विनंती आहे. आवळापासून किंवा आवळा चूर्ण आणि खडीसाखर आणि जिरपूड असं जरी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेला घेतलं पाण्यातून, कोमट पाण्यातून, तरी तुमची केस गळती समस्या, शरीरातील उष्णतेमुळे जर केस गळती असेल, शरीरातील उष्णतेमुळे जर बघा बऱ्याच लोकांच्या उष्णतेमुळे सुद्धा केस गळतात, आपल्या सर्व लोकांना माहिती आहे, तर केस गळती समस्या कमी व्हायला नक्कीच मदत होऊन जाईल. जर्दाळू तुम्ही ऐकलंय का? जर्दाळू जर्दाळू जर्दाळूचा आहारामध्ये वापर हा आधीमध्ये करावा, जेणेकरून अक्रोड जर्दाळू आपल्या सर्व लोकांना माहिती असेल तर अक्रोड, तर याचा वापर जर तुम्ही आहारामध्ये केलात तर तुमची केस गळती ही समस्या सुटायला नक्कीच मदत होऊन जाईल. तर अशा गोष्टी असतात आहारा. असं नाही की हे बघा कसं असतं, एखादं तेल वापरलं आणि केस गळती थांबायची शंभर टक्के थांबेल का, किंवा एखादा मी उपाय सांगितला तर केस गळती सर्व गोष्टी जुळून आल्या तर केस गळती शंभर टक्के थांबते, साध्या सोप्या उपायाने थांबते. खूप काय असे मोठे मोठे गोष्टी किंवा एखादं असं खूप मोला मागायचं तेल घेतलं म्हणजे केस गळती थांबेल असं काय नाही. या सिंपल साध्या गोष्टी तुम्ही जर अंगीकार केल्या, तुम्ही जर वापर केल्या तर तुमची केस गळती ही अवश्य कमी होऊन जाईल. माझी सर्व लोकांना एक विनंती आहे, केस गळतीसाठी ज्या ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही सर्व लोकांनी जाणून घेतल्या असतीलच असतील. हा व्हिडिओ आपण बऱ्याच लोकांपर्यंत पाठवावा.